एक तर माझं लग्न व्हायना जायना. मी मम्मीला किती दिवसापासून म्हणते की मला लग्न करायचं, लग्न करायचं, हे काय मनावरच घेत नाही. मग काय करू मग आता? हा, काय करू आता?
काय करू म्हणजे?
तू सांग ना मला काय करू. तरी तुला माझी काळजी नाही. लोकांच्या पोरींचे धडाधड लग्न होऊ राहिले.
अगं 50-50 स्थळ रोजचे येते. पोरीचं लग्न कवा करते गजराबाई?
त्या बाय मम्मी, त्या बाय.
तुला राजकुमार पसंत पडा आणि एखादा भंगारवाला पसंत पडा, मग मी करू तरी काय? हा?
मी करीन तर माझ्या मनाने करीन, मला जो आवडन तो तो. 4 डीजे लावायचे लग्नाला. 2 लाखाचा लॉन्स सोडून 5 लाखाचा लॉन्स पाहिजे आणि पोरगा चांगला हाय पाय नोकरीला पाहिजे. मी पायलट नवरा करेल, मला बी पायलटच करायचंय.
अगं लोकांना तरी बघित केली म्हणून का आपण दोरीनं गळा आवळायचा का? तिथं काहीतरी आहे बाई, ते काय इमाना मग काय इयर इयर म्हणत होते बाई.
एअरपोर्ट.
हा.
अगं मग बोलून तर पाहिजे ना पहिले, कसं आहे काय आहे म्हणून. तर करी मग मी पाठवायच्या आधी ती मात्र म्हणशील, बरं आहे बरं आहे, करून घ्या करून घ्या. हं? हा, तुम्ही बोलले होते की बघायला यायचंय तुम्हाला म्हणून भेटायचं होतं मग मला पण जरा. नाही नाही, सगळे पाहुणे नका आणू तुम्ही आता लगेच, सगळे नका आणू, फक्त तुम्ही एकटे या. कसला कार्यक्रम?
नाही, पाण्याचा कार्यक्रम मग आपण कुठे हॉटेलमध्ये वगैरे भेटलो असतो ना.
काम करता तुम्ही?
मी एअरफोर्स मध्ये.
एअरफोर्स.
हा, आत्ता जॉईन झालो. 35,000 पेमेंट आहे मला.
35,000?
हो हो.
आणि घरामध्ये फॅमिली कोण कोण आहे?
आई, वडील, बहीण आणि आजी असते म्हातारी, एवढंच जण.
हा का?
हा, पण तुम्ही बट तुमच्या घरी का नाही येऊ दिलं?
माझं 12वी झालंय.
हा.
12वी नंतर काही नाही, घरची शेती वगैरे भरपूर काही आहे.
हा.
60-70 एकर जमीन आहे.
हा.
गाई म्हशी आहेत घरी.
हम्म.
त्याच्यामुळे मग मला काय बाहेर काम करण्याची अपेक्षा नाही. फक्त म्हणजे माझं इथंच म्हणणं आहे का माझा नवरा चांगल्या नोकरीला पाहिजे.
हम्म. हम्म. थोडे लोन वगैरे होतं आणि आता क्लिअर केले. तुला वाटल्यास मोबाईलवर चेक करू शकते.
हो का?
हा.
एक मिनिट, नाव?
विशाल टाक ना, विशाल.
एक मिनिट.
मी टाकून देतो.
हो, बरोबर.
सिव्हिल स्कोअर, सिव्हिल स्कोअर का बघताय मुली?
हो.
त्याच्यात काय ठरतं? माणूस तर ठरत नाही ना.
माणूस ठरत नाही. नाही, मला ते बघितल्याशिवाय मी ठरवू शकत नाही मला पसंत आहे का नाही.
नाही का?
हा बॅड आहे थोडा.
बॅड म्हणजे थोडा नाही, तो पूर्णच बॅड आहे.
अरे कोरोनाच्या काळामध्ये ना आम्ही सगळे घरी होतो, मग तो लोन.
नाही नाही, ते काय असू दे बाई, नाही करायचं, नाही जमणार आपलं, जाऊ दे, जा तुम्ही.
आता ते सिव्हिल स्कोअर, सिव्हिल स्कोअर, अरे आर्थिक स्थितीमुळे यार कुठे लग्न नाही होणार का? आता प्रत्येक मुलाने जायचं कुठे? प्रत्येक प्रत्येक मुली अशा अडून बसल्या तर मग लग्न कसं होणार आहे आपले?
बाई, मी बरोबर सांगू राहिला हा बाबा.
आता विचार कर, मी एवढे 35,000 पगार, मी तुझ्यासाठी खाली बसलो, मी एवढ्या जमिनीवर यायला तयार आहे, पण तुम्ही मुलींनी पण जमिनीवर यायला पाहिजे ना. तुम्ही आहेच बसलं, एवढा पगार पाहिजे प्रत्येकाला, पुण्यालाच घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे.
मग तुमचं घर आहे ना पण स्वतःच?
हा घर सुद्धाच आहे आमचं.